नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त एक राशी भविष्य नाही, तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एका वादळाची पूर्वसूचना आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, कधी विचार केलाय का की ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या घरातल्या जेवणाच्या ताटावर बसवता, जी व्यक्ती तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्यासोबत असल्याचा आव आणते, तीच व्यक्ती तुमच्या विनाशाची स्क्रिप्ट लिहित असेल तर? हो, तुम्ही बरोबर ऐकलंत. तुमच्याच नात्यातली, तुमच्याच रक्ताची किंवा अत्यंत जवळची एक व्यक्ती तुमच्याविरुद्ध असं चक्रव्यूह रचत आहे ज्यातून बाहेर पडणं तुम्हाला कठीण जाईल. जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही आणि या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर येणारा काळ तुम्हाला असा पश्चात्ताप देईल जो तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. वृषभ रास म्हणजे स्थिरतेचं प्रतीक. तुम्ही लोक कष्टाने आपलं साम्राज्य उभं करता, पण सध्या तुमच्या कुंडलीत अशा काही ग्रहांच्या हालचाली होत आहेत ज्यामुळे तुमचे गुप्त शत्रू सक्रिय झाले आहेत. हे शत्रू बाहेरचे नाहीत, तर तुमच्याच घरातले किंवा जवळच्या नातेसंबंधातले आहेत. तुम्हाला वाटतंय की सगळं काही ठीक चाललंय? मग विचार करा, अचानक तुमची कामं का रडत आहेत? विनाकारण घरात वाद का होत आहेत? तुमच्या प्रगतीचा मार्ग अचानक का रोखला गेलाय? हे योगायोग नाहीत मित्रांनो, हे एका मोठ्या षडयंत्राचे छोटे भाग आहेत. ही व्यक्ती तुमच्या हसऱ्या चेहऱ्यामागे असलेलं दुःख शोधत आहे आणि तुमच्या कमकुवत नसांवर वार करण्याची तयारी करत आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. 1. पहिली गोष्ट, ती व्यक्ती कोण आहे, तिची वागणूक कशी बदलली आहे, त्या व्यक्तीला ओळखण्याची तीन गुप्त लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे. 2. दुसरी गोष्ट, हे षडयंत्र नेमकं कोणत्या स्तरावर रचलं जातंय, तुमच्या पैशांवर त्यांची नजर आहे की तुमच्या नावावर? 3. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, या संकटातून बाहेर पडण्यासाठी ज्योतिषशास्त्रीय आणि व्यावहारिक रामबाण उपाय. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करतो, जर तुम्हालाही गेल्या काही दिवसांपासून कोणाच्या वागण्यावर संशय येत असेल किंवा तुमच्यासोबत काही विचित्र गोष्टी घडत असतील तर कमेंट्समध्ये सावधान असं नक्की लिहा, कारण तुमची एक कमेंट दुसऱ्या वृषभ राशीच्या व्यक्तीला सतर्क करू शकते. चला तर मग सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा खुलासा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ केवळ एक राशी भविष्य नाही, तर वृषभ राशीच्या लोकांसाठी एक धोक्याची सूचना आहे. आपण म्हणतो ना, घरचा भेदी लंका ढावे. कधीकधी आपण ज्यांच्यावर रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त विश्वास ठेवतो तेच लोक आपल्या प्रगतीच्या आड येत असतात. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या स्वभावातील साधेपणा आणि इतरांवर लवकर विश्वास ठेवण्याची वृत्ती आता तुमच्यासाठी घातक ठरू शकते. तुमच्याच जवळच्या वर्तुळातील, तुमच्याच नातेसंबंधातील एक व्यक्ती तुमच्याविरुद्ध एक मोठं षडयंत्र रचत आहे. ही व्यक्ती कोण आहे, ती असं का करत आहे आणि तुम्ही स्वतःचा बचाव कसा करू शकता, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक असते.
वृषभ राशीचे लोक हे मुळात शांत, संयमी आणि मेहनती असतात. तुम्हाला विनाकारण कोणाच्या फंदात पडायला आवडत नाही. पण सध्या तुमच्या राशीतील ग्रहांची स्थिती अशी आहे की तुमची प्रगती वेगाने होत आहे. कदाचित तुम्हाला नवीन नोकरी लागली असेल, व्यवसायात नफा होत असेल किंवा घरात काही आनंदाचे प्रसंग घडत असतील. पण लक्षात ठेवा, तुमचं हेच सुख काही लोकांच्या डोळ्यांत खुपत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा राहू किंवा शनीची दृष्टी तुमच्या तृतीय किंवा चतुर्थ स्थानावर पडते, तेव्हा जवळचेच लोक शत्रू बनतात. तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत, जेणेकरून तुमची सामाजिक प्रतिष्ठा कमी होईल. आता मुख्य प्रश्न असा की ती व्यक्ती नेमकी कोण? मी तुम्हाला नाव सांगणार नाही, पण त्या व्यक्तीची तीन मुख्य लक्षणं सांगतो, ज्यावरून तुम्ही त्यांना सहज ओळखू शकाल. लक्षण 1, अति गोड बोलणे. शुगर कोटेड वर्ड्स. ही व्यक्ती तुमच्यासमोर इतकी गोड बोलते की तुम्हाला संशयही येणार नाही. पण हीच व्यक्ती तुमच्या गुप्त गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करते. तुमच्या घरात काय चाललंय, तुमच्याकडे किती पैसा आहे, हे जाणून घेण्यात यांना खूप रस असतो. लक्षण 2, प्रगतीवर खोटी स्तुती. जेव्हा तुम्हाला काही यश मिळतं तेव्हा ही व्यक्ती वरवर तुमचं अभिनंदन करते, पण त्यांच्या डोळ्यांत तो आनंद दिसत नाही. उलट हे तर नशिबाने मिळालं किंवा यात काय मोठं कौतुक अशा प्रकारच्या कमेंट्स ते करतात. लक्षण 3, नकारात्मक सल्ले देणे. तुम्ही जेव्हा एखादा नवीन निर्णय घेता तेव्हा ही व्यक्ती तुम्हाला प्रोत्साहित करण्याऐवजी तुमच्या मनात भीती निर्माण करते. हे करू नकोस, यात नुकसान होईल असे सल्ले देऊन ते तुमची प्रगती रोखण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या ओळखीत अशी कोणती व्यक्ती आहे का जी नेहमी तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा प्रयत्न करते? विचार करा. हे षडयंत्र केवळ बोलण्यापुरते मर्यादित नाही, याचे काही गंभीर परिणाम होऊ शकतात. 1. कौटुंबिक कलह. तुमच्या पतीपत्नीमध्ये किंवा मुलांसोबत वाद निर्माण करण्यासाठी ही व्यक्ती कानभरणी करू शकते. 2. आर्थिक नुकसान. तुम्हाला चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करायला लावून किंवा पैशांची उधारी मागून तुम्हाला अडचणीत आणले जाऊ शकते. 3. मानसिक ताण. छोट्या गोष्टींचा बाऊ करून तुम्हाला मानसिकदृष्ट्या खचवण्याचा प्रयत्न केला जाईल. आता घाबरून जाण्यापेक्षा सावध राहणे गरजेचे आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, खालील गोष्टींचे पालन करा. गोपनीयता पाळा, मेंटेन सिक्रेसी. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याबद्दल कोणालाही सांगू नका, मग ते तुमच्या घराचे काम असो किंवा व्यवसायाची डील. हिशोबात स्पष्टता ठेवा. नातेवाईकांसोबत पैशांचे व्यवहार करताना कागदोपत्री व्यवहार करा. केवळ शब्दावर विसंबून राहू नका. प्रतिक्रिया देणे टाळा. जर तुम्हाला कळलं की कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलत आहे तर लगेच चिडून जाऊन भांडण करू नका. शांत राहा. तुमचं मौन हेच त्या शत्रूसाठी सर्वात मोठं उत्तर असेल. आध्यात्मिक उपाय. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दर शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसा वाचा. तसेच आपल्या घरात रोज सायंकाळी भीमसेनी कापूर जाळा, ज्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होईल. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कशाप्रकारे वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एखादी जवळची व्यक्ती अडथळे निर्माण करू शकते. मी पुन्हा एकदा सांगतो, माझा उद्देश तुम्हाला कोणाविरुद्ध भडकवणं हा नसून तुम्हाला फक्त सावध करणं हा आहे. विनाकारण कोणावर संशय घेऊ नका, पण डोळे झाकून कोणावर विश्वासही ठेवू नका.
लक्षात ठेवा, तुमचे यश हे तुमच्या कष्टावर अवलंबून आहे, पण तुमच्या यशाचे रक्षण करणे हे तुमच्या चातुर्यावर अवलंबून आहे. आज जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते मनापासून करा. विशेषतः गोपनीयता पाळण्याचा नियम आजपासूनच लागू करा. मग बघा, हे रचलेलं षडयंत्र कसं पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळतं ते. तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की तुमच्या आयुष्यातही असा एखादा गुप्त शत्रू आहे, किंवा तुम्हाला अलीकडे काही विचित्र अनुभव आले आहेत का? तुमचे अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्या एका कमेंटमुळे इतर वृषभ राशीच्या बांधवांनाही हिंमत मिळू शकते आणि त्यांनाही परिस्थिती समजायला मदत होईल. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक मला असेच सखोल संशोधन करून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतं. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या त्या सर्व मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करा ज्यांची रास वृषभ आहे. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी नुकसान होण्यापासून वाचू शकतं. अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण वृषभ राशीसाठी पुढचा आठवडा कसा असेल आणि कोणते नवीन बदल घडणार आहेत याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येत आहे. नेहमी लक्षात ठेवा, संकटं येतातच, पण ज्याच्या पाठीशी सत्य आणि कष्ट असतात त्याचा विजय निश्चित होतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या कुलदैवताचे स्मरण करत राहा. भीतीला आपल्यावर स्वार होऊ देऊ नका, तर संकटाचा सामना धैर्याने करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी रहा आणि सावध रहा. धन्यवाद.